हॅलो, गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? Welcome back to my new mini vlog. तर सकाळचे वाजले आहेत दहा आणि मी माझे कपडे इस्त्री करून छानपैकी वेअर करून चालले होते एका मीटिंगसाठी. आणि मी किती संस्कारी गुणी दिसते बघा. <laughs> खरं मी ती नाहीच, कारण माझ्यातले किडे फक्त मलाच माहिती आहेत. आणि माझा नव माझा गॉगल थोडा क्रॅश झालाय, त्यामुळे नवऱ्याचा गॉगल घातला होता. आणि त्यानंतर गेले होते आज मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पुजारवाडी सांगोला येथे, कारण तिथे एक छोटीशी मीटिंग होती, ती मीटिंग अटेंड केली. आणि शाळा बघा एकच नंबरवर का. आणि त्यानंतर घरी आले आणि घरी येतानाच पाव घेऊन आले होते, कारण आज करायचा होता पावभाजीचा बेत. कारण खूप दिवस झालते पावभाजी खाऊन आणि घरातले पण म्हणत होते की मेघा तुझ्या हातची पावभाजी खूप छान लागते, तू कर. आणि माझी जरा पावभाजी करण्याची पद्धत वेगळी आहे बरं का. मी काय करते, कुकरमध्ये टोमॅटो, परत सगळ्या भाज्या ज्या असतात, वटाणे, परत बटाटे पण मी सोलून टाकते, स्वच्छ धुवून सगळे घेते आणि फ्लॉवर पण गरम पाण्यातनं धुवून सगळं अजून एकदा स्वच्छ करून घेते, कारण <laughs> मला ते फोबियाच आहे, सगळं स्वच्छ पाहिजे असं. मग ते स्वच्छ करून कुकरमध्ये शिजू घातल्या सगळ्या भाज्या. आणि त्यानंतर आमच्या घरातलं बघा हे सगळं शेतातलं आहे बरं का, अद्रक लसूण कोथिंबीर एकदम देशी, ह्याच्यावर काही सुद्धा फवारणी वगैरे केलेली नाही. आणि ती मस्तपैकी मिक्सरला वाटून घेतली आणि पातेलं ठेवलं आणि त्याच्यामध्ये भरभरून तूप टाकलं. आणि हे तूप पण घरचं आहे, आम्ही खायला प्यायला कधीच कमी करत नाही. आणि तुपाने कशी टेस्ट खूप छान येते. आणि त्यामध्ये टाकली शिमला मिरची चिरून. तुम्हाला सांगू का, शिमला मिरची कधी पण घेताना खूप स्वच्छ धुवून घ्यायची, कारण त्याचं उत्पादन फक्त पंचेचाळीस दिवसाचं असतं आणि त्याच्यावरती पंचेचाळीस दिवस रोज फवारणी होते, त्यामुळे ते स्वच्छ धुवून घ्यायचं. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये टाकला बारीक करून घेतलेला कांदा आणि कांदा व्यवस्थित परतून घेतला आणि त्याच्यामध्ये हिंग आणि जी अद्रक लसूणची पेस्ट केली होती ती पेस्ट टाकली आणि ते पण एकदम एकजीव करून घेतलं. आणि त्यानंतर त्याच्यात मसाले वगैरे टाकले. तर जे आपण भाज्या कुकरला शिजू घातल्या होत्या त्याचं पाणी एका साईडला काढलं आणि ज्या भाज्या होत्या त्या असं मॅशर नव्हता म्हणून तांब्यानेच मॅश करून घेतल्या आणि त्याच्यामध्ये पावभाजी मसाला, लाल तिखट, गरम मसाला वगैरे टाकला. आणि काही जण कलर येण्यासाठी बीट वगैरे टाकतात, पण बीटाने कसं जरा चव बदलते, त्याच्यामुळे मी खायचा कलरच टाकते आणि त्याच्यामुळे रंग पण छान येतो. आणि पावभाजी बघा कसली भारी झाली, पातेला भरून केली आणि असला वास सगळ्या घरातून सुटला होता. आणि मग सगळ्यांनी दाबून वडली पावभाजी आणि खूप टेस्टी झाली ती, खरं सांगू का. आणि त्यानंतर माझा इथं रील्स बनवायचा मूड झाला होता, त्यामुळे मी रील्स शूट करत होते आणि मला असं रडायचं वगैरे होतं, कारण काही जणांना वाटतं की मी सॅड असते, पण असं मुळात नसतंच काही. माझं ते डोळ्याला मी ग्लिसरीन लावून डोळ्यातनं पाणी काढत असते आणि इथं माझे नखरे वगैरे संपत नाही. त्यानंतर दुपारी तीन वाजता मी आणि सार्थक चाललो होतो माडगुळ्याला, कारण मला मेहंदीची ऑर्डर होती. कुठलंही काम असू दे, कुठल्या कामाला कमी समजायचं नाही, कष्टानं कमवायचं आणि निवांत राहायचं, कधी कुणाजवळ हात पसरायचं नाही, असं मला माझ्या आईने शिकवलं. आणि रात्री यायला आम्हाला एक वाजल्या होत्या. असं संपवलं आजचा दिवस.